नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. आदर्श केंद्र, मतदान आदर्श केंद्र बार्शीमध्ये 2-3 ठिकाणी चालू केलेले आहेत. आपण बार्शी या ठिकाणी होतो. या ठिकाणी जिजामाता हायस्कूल आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो कशा प्रकारे आदर्श महिला सखी मतदान केंद्र केलेलं आहे. आदर्श म्हणजे काय की ज्या ठिकाणी सर्व सुखसुविधा आहेत आणि ज्या ठिकाणी आपण पाहिलं की या ठिकाणी व्हीलचेअर आहे, जे की जे अपंग असतील, जे की आजारी असतील, अशा लोकांसाठी, अपंग लोकांसाठी ही व्हीलचेअर आहे. आपण पाहू शकता की आदर्श या केंद्रामध्ये आपण आलेलो आहोत. आपण आतमध्ये जाऊयात, कशा प्रकारे गर्दी आहे आपण पाहूया. या ठिकाणी महिला देखील आहेत, आपण पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की मतदानाच्या वर्गामध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचा जास्त प्रमाण दिसत आहे, परंतु तरुण वर्गाचा या ठिकाणी थोडासा अभाव जाणवत आहे. तरुण वर्ग या ठिकाणी अभाव जाणवत आहे. आपण विचारूया की यांना आपण कशा प्रकारे मतदानाला प्रतिसाद मिळतोय. काका, तुम्ही मतदान करायला आलीत का?
हो.
मतदान केलंय का आता? नाही केलं, करायचंय मतदान. काय सांगाल, तुम्ही एवढी ज्येष्ठ आहे, तुम्ही मतदान करायला आलेत, परंतु जे तरुण आहेत यांनी मतदानाकडे थोडी पाठ फिरवल्यासारखं वाटतंय. तरुण वर्गाचा थोडा अभाव जाणवतोय. काय सांगता येईल याबद्दल?
चूक आहे, जबाबदारीची जाणीव नाही आहे. मी पुण्यावर आलोय, माझं वय 80 आहे. मी पुण्यावर आलो त्याच्यासाठी, मतदानासाठी.
बघा, पाहिलं की पुण्यावरून काका आलेत आणि त्यांचं वय पाहिलं तर 80च्या आसपास वय आहे.
80च आहे.
80च आहे बरोबर वय, परंतु तरुणाई कुठेतरी यापासून पाठ फिरवत आहे. तरी हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो सर्वांनी अगदी काटेकोरपणे जबाबदारीने पाडायला पाहिजे. ते कुठेतरी पाडताना तरुण वर्ग दिसत नाही, या ठिकाणी जाणवत आहे. तुम्ही मतदान केलंय का?
केलेलं आहे.
तरुण वर्गाला काय सांगता येईल की तरुण वर्ग कुठेतरी पाठ फिरवत आहे? आपण पाहिलं असेल की या पूर्ण रांगेमध्ये तरुण वर्ग साधारणतः कुठेतरी कवचित एखादा दिसतोय. काय सांगता येईल?
नाही, येतील, म्हणजे प्रत्येक जणाला जबाबदारीची जाणीव आहे, वेळ आहे, आता जस्ट सुरुवात झालेली आहे. 11, 11:30.
7ला काका, 7ला सुरुवात झाली बरोबर का? 7 वाजल्यापासून आज आता पाहिलं तर 11:30 वाजलेत, परंतु आज तरुण वर्ग दिसत नाही. परंतु तुम्ही एवढे ज्येष्ठ नागरिक असून देखील तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. थंडीचा दिवस आहे, थंडीचे दिवस आहेत, तरी देखील तुम्ही आलात, तर काय सांगता येईल?
राष्ट्रीय कर्तव्य आहे आपलं, करायला पाहिजे आपण. आणि आम्हाला सकाळी वेळ असतो म्हणून आम्ही लवकर आलो. बाकीचे लोक उशिरापर्यंत येणार, पण 7 पर्यंत जास्त मॅक्झिमम लोक येणार, कारण जास्त लोक जागरूक झाले आहेत आता मतदान करायला, म्हणून करायलाच पाहिजे लोकांनी मतदान.
दरवर्षीपेक्षा मतदानाचा टक्केवारी वाढेल असं वाटतंय का?
100% वाढणार, वाढणार, वाढणार. जागृती झाली.
मतदानाची जनजागृती झाली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तरुण वर्ग देखील येईल, परंतु त्यांना कुठेतरी वेळ आहे, उठण्यासाठी उशीर करतात म्हणून ते कुठेतरी येत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या बरोबर आणखी काही गृहस्थ आहेत, आपण बघूया.
काय सांगता येईल, आज तरुण वर्गही आलेले नाही, परंतु आणि बऱ्यापैकी प्रतिसाद देखील मिळतोय, काय सांगता येईल?
माझ्या सर्व मतदार बंधूंना, महिलांना, तरुणांना विनंती आहे, मतदान हे आपलं कर्तव्य आहे.
बरोबर, लोकशाहीचा उत्सव देखील.
लोकशाहीचा उत्सव आहे, लोकशाहीचा एक चौथा स्तंभ आहे. लोकशाही जर टिकवायची असेल तर मतदान करणं आवश्यक आहे. सर्व महिला वर्ग मतदारांनी अवश्य यावं मतदानात. 6 वाजेपर्यंत वेळ आहे. सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि आपला अधिकार
बजावला पाहिजे. पाहिलं की तरुण वर्गाला देखील विनंती आहे, जसं की ज्येष्ठ नागरिक आपल्या मतदानासाठी कुठेतरी झोंबड करत आहेत, आपण पाहिले असेल की पूर्ण रांग आहे, तसंच तरुण वर्गाने मुला मुलीने या ठिकाणी यायला पाहिजे. लोकशाहीचा अधिकार आहे तो आणि लोकशाहीचा हक्क आज बजावला पाहिजे. काहीही असलं तरी मतदान करायला पाहिजे. कोणता नेता, कोणता उमेदवार हा तुमचा चॉईस आहे, तुम्ही करा, परंतु कोणाला तरी मतदान करा या ठिकाणी नमूद करता येईल. G MARATHI कडून हे देखील हेच आवाहन करण्यात येत आहे की तुम्ही सर्वांनीच आज बाहेर पडलं पाहिजे घराच्या आणि आपला लोकशाहीचा अधिकार बजावला पाहिजे. आता आपण सुलाखिया स्कूल या ठिकाणी दुसरं आदर्श केंद्र आहे. आपण पाहू शकतो आदर्श केंद्र म्हणल्याच्या नंतर व्हीलचेअर आणि सर्व प्रकारची शिस्त आणि या ठिकाणी पिण्याची पाण्याची सोय, हा आपण कॉम्बिनेशन पाहिला असेल. आपण जिजामाता शाळे या ठिकाणी देखील पाहिला असेल. या ठिकाणी एक थोडासा चांगली गोष्ट पाहायला मिळाली या ठिकाणी आदर्श केंद्रामध्ये की महिलांची रांग वेगळी आहे आणि पुरुषांची रांग वेगळी आहे. हा एक या ठिकाणचा आदर्श पाहायला मिळालेला आहे. परंतु जसं जिजामाता शाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की तरुणाई कुठेतरी या मतदार केंद्रापासून कुठेतरी वंचितच आहे, तसंच या ठिकाणी देखील आपण पाहू शकता की तरुणाईचा कुठेतरी अभाव या ठिकाणी देखील जाणवत आहे. का तरुणाई पुढे येत नाही किंवा वेळ का लागतोय, थंडीच्या दिवसामध्ये बाहेर पडणं शक्य होत नाही, हा त्यांचा असेल कदाचित हेतू. परंतु जसे ज्येष्ठ नागरिक असेल किंवा जसे लोक आहेत या ठिकाणी पाहू शकता की बऱ्यापैकी मतदान करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी की बरेच लोक आहेत जे की मतदान करण्यासाठी रांगेमध्ये उभे आहेत, अगदी शांततेने या ठिकाणी मतदान पार पाडत आहे. काका, काय सांगता येईल, तरुणाई कुठेतरी थांबलेली आहे मतदान करण्यासाठी या ठिकाणी रांगेत दिसत नाही, काय सांगता येईल? पण ज्येष्ठ नागरिक आहात तुम्ही सगळेजण, बघितलं असेल की ज्येष्ठ नागरिक आहेत बऱ्यापैकी आहेत, परंतु तरुणाई कुठेतरी दिसत नाही, काय सांगता येईल?
काय सांगणार आता, जिची तिची मर्जी आहे.
मतदानाचा हक्क बजावला पाहिजे का नको त्यांनी, हे काय सांगता येईल तुम्हाला?
येणार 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 की.
परंतु सकाळच्या प्रहारात ते दिसत नाही येत आहे.
ह्याच्या अगोदर कोणी येऊन गेले असेल तर काय सांगणार, आम्ही आत्ता इथे आलेलो आहे.
पाहिलं की मतदान पाहिलंय का केलंय ह्याच्या अगोदर मतदान केलंय का मतदान? बर, काय सांगता येईल, तरुणाई कुठेतरी अभाव जाणवतोय?
हो, कमी आहे, संख्या कमी आहे. यायला पाहिजे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे.
लोकशाहीचा उत्सव आहे परंतु तरुणाई कुठेतरी थांबले, तर काय सांगता येईल?
लोकशाहीचा उत्सव किंवा लोकशाही मजबूत करण्यासाठी तरुणांनी बाहेर पडायला पाहिजे आणि ही लोकशाही जर तरुण बाहेर पडले तर आणि ही उदासीनता कशामुळे आहे ह्यातलं एक महाराष्ट्राचं खूप मोठं कारण आहे. राजकारणाचं एक म्हणजे खेळ करून ठेवलेला आहे साहेब. त्यामुळं तरुणाईचं उदासीनता म्हणता येईल तेवढ्या प्रमाणात झालेलं आहे. कारण का कोण कुठं आहे कोण कुठं नाही आहे हे म्हणजे महाराष्ट्राला कळा नाही ना. हे जर संपवायचं असेल तर तरुणाईने उसपर्यंत बाहेर पडणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. यांनी चांगला मुद्दा मांडला की थोडंसं राजकारण अशा पद्धतीने घाण होत आहे, परंतु हाच तर दिवस आहे, हाच तर लोकशाहीचा उत्सव आहे की या दिवशी तुम्ही दाखवून देऊ शकता की तुम्ही काय करू शकता. याबद्दल काय सांगता येईल?
खरं तर मी सगळ्यांना अगोदर विनंती करेन बार्शीतल्या नागरिकांना, मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. कारण पूर्वी या देशामध्ये म्हणण्यापेक्षा विश्वामध्ये लोकशाही नव्हती तर राजेशाही होती. पूर्वी राजाच्या पोटीच राजा जन्मायचा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना मताचा अधिकार दिला आणि मतदार राजा हा मतपेटीतनं कुणाला राजा बनवायचं आणि कुणाला सत्तेच्या बाहेर बसवायचं हे बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीतनं मताच्या ह्यातनं सगळं सांगितलेलं आहे की राजा कुणाला बनवायचं. त्यामुळे सर्वांनी मतदानाला सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी बाहेर येऊन मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, लोकशाही मजबूत केली पाहिजे असं मला वाटतं.
पाहिलं की आपल्याला जो उमेदवार आवडतो त्याला मतदान करा, बाहेर पडा आणि कुठेतरी मतदानाचा आज लोकशाहीचा उत्सव आहे, तो लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुम्ही सर्वजण या आणि सामील व्हा असं या ठिकाणी नागरिकांनी आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन सर मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.